मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर आता तुम्ही माणसाला ही नवीन गाडी कोणाची आहे, तर ही गाडी स्विफ्ट आहे मित्रांनो. आपण सांगलीला मित्रांनो गाडी बदलीला आलेलो आहे बरं का. ही काय गाडी आपली नव्ह. तर आपण असं मित्रांनो घरात जर समजा काय काम नसेल, समजा भाडं नसेल गाडीला, तर आपण असं बदलीला सुद्धा कुठल्या पण गाडीवर जातोय. तुमची कुठली पण गाडी असू द्या, अकरा झिरो नऊपर्यंत कुठल्या पण गाडीवर किती पण लांब असू द्या, आपण बदलीवर जातोय. आपला कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर आहे बघा कॅप्शनमध्ये. कधी पण आपल्याला फोन करा. तुमची इनोव्हा असू द्या, फॉर्च्युनर असू द्या किंवा तुमची स्विफ्ट, तुमची कुठली पण गाडी, कारमध्ये कुठली पण गाडी असू द्या, आपल्याला आपण जातोय मित्रांनो बदली. आपल्याला सांगत जावा. आणि लायसन पण आहे आपलं टी आरचं. मामाच्या आशीर्वादानं आज मित्रांनो आपण कष्ट पण करतोय, त्यामुळे मामा आपल्याला आशीर्वाद देते. ती प्रामाणिकपणाने कष्ट केले की मित्रांनो कधीच काय कमी पडत नाही. तुम्हाला मी सांगत असतो, तीन वर्षात एकदा बाळूमामाच्या मेंढी माऊली सेवा, आयुष्यात कधी काय कमी पडत नसते. गाडी बघू शकता, नवीनच आहे, एकच महिना झाला गाडी घेऊन फक्त बघा. जुंदरखिंडीची गाडी आहे मित्रांनो. कायम आपण या गाडी बदलेला असतो. यांची पहिली गाडी इनोव्हा होती, त्यानंतर आल्टो पण चालवत होतो, त्यानंतर एर्टिगा, तीन चार गाड्या आहेत या मालकांच्या चालवतो मित्रांनो आपण. तर आपली सुद्धा गाडी इनोव्हा तुम्हाला भाड्याने भेटणार आहे, पिकअप गाडी भाड्याने भेटणार आहे मित्रांनो. मानाचा जय बाळूमामा.